गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. मंगलमूर्ती श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया.
जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे. त्यांना सामाजिक कार्याची विशेष आवड आहे. त्याचबरोबर त्या एका शाळेमध्ये प्राथमिक स्तरावरच्या शिक्षिका आहेत. त्याशिवाय त्या मला वाटतं साहित्य क्षेत्रामध्ये सुद्धा बऱ्याच प्रकारे प्रमाणात.
मैंने मोदक बनाया है जो वो राइस के आटे का बनाया है. उसके अंदर मैंने कोकोनट, गुड़ और गुलकंद थोड़ा सा डाला हुआ है. और मैंने रोज़ बनाया है, वो भी हम खा सकते हैं, मोदक का ही आइटम का है. और दिया है जो, वो भी हम खा सकते हैं, क्योंकि दिए में भी हमने मोदक का ही सारा फिलिंग किया हुआ है. और thank you.
सौ दीपा राजीव गावकर. मी पारंपरिक पद्धतीचे सुगडीचे मोदक बनवले आहेत, पण ते गव्हाच्या पिठाचे आहे. त्यातलं फिलिंग आहे ते गूळ आणि खोबऱ्याचंच आहे. आणि एक प्रकार आहे तो गोड मोदक आहे, दुसरा आहे तो तिखट आहे. त्यातही खोबरंच वापरलं आहे, पण थोडं चेंज व्हरायटी म्हणून मी ते प्रयत्न केला आहे तो बनवायचा. Thank you.
व्हेजिटेबल्सपासून मोदक बनवलेले आहेत. आतली फिलिंग ट्रेडिशनल आहे, पण वरचं कवर बीटरूट आणि कॅरेट ह्याच्या पल्पपासून बनवलेलं आहे, जेणेकरून ते हेल्दी पण व्हावं आणि मुलांनी व्हेजिटेबल्स पण इंटेक करावं. त्याची प्लेटिंग मी फ्रुट्सनी केली आहे, ज्याने after the eating of modak प्लेटिंगमधलं पण फ्रुट्स मुलांनी किंवा कोणीही ते खावावे म्हणून.
जे मोदक केले आहेत त्यामध्ये जे सारण वापरलं त्याच्यामध्ये गूळ, खोबरं, खसखस घातली आहे मी आणि ड्रायफ्रुट्स घातले आहे आणि उकड काढून ते जसं ताईंनी सांगितलं हळदीच्या पानावरती, तर त्याचप्रमाणे हळदीच्या पानावरती ते बनवले. त्यावरनं थोडंसं तूप टाकलं आहे.
ट्रेडिशनल उकडीचे मोदक बनवले, जसे आपण खोबरं, गूळ आणि ड्रायफ्रुट्स वापरून बनवतो. आणि मला जास्त प्रॅक्टिस नाही आहे, तरी पण मी ट्राय केले. So
मी बनवलेले आहेत पारंपरिक हळदीच्या पानातले उकडीचे मोदक. याचं वैशिष्ट्य हे आहे की याच्यामध्ये जर गूळ वापरला गेला आहे तो रसायन विरहित आहे. त्याचबरोबर त्याच्यावरती जी तुपाची धार जी सोडलेली आहे ती गीर गाईच्याच तुपाची असल्यामुळे ते सात्विक तर आहेतच, त्याच्याबरोबर जे पारंपरिक गणपती बाप्पांसाठी जे स्पेशली महाराष्ट्रीयन घराघरामध्ये बनवले जातात ही या मोदकाची स्पेशालिटी आहे. I hope you like this. Thank you.
मी जे मोदक बनवलेले आहेत ते उकडीचे आहे आणि आमच्याकडे अशी पद्धत आहे की गव्हाच्या पिठाचेच उकडून मोदक बनवले जातात, पण मी हे फर्स्ट टाइम ट्राय केलेले आहे. तांदळाच्या पिठाची उकड काढून त्याच्यामध्ये जे सारण आहे ते आपलं ओलं नारळ, गूळ आणि ड्रायफ्रूट्स आणि त्यानंतर त्याच्यावरती आपलं केसर आणि तूप हे टाकलेलं आहे.
तीन तरह के मोदक बनाए हैं, एक पनीर मलाई, दूसरा ड्राई फ्रूट्स विद खजूर और तीसरा सातू जो दलिए का बनता है. ये तीन तरह के मोदक बनाए हैं.
મોદક છે એ ડ્રાયફ્રૂટ અને ખજૂરથી બનાવેલું છે ને ત્રીજું મોદક છે એ તિલ અને ગુળથી બનાવેલું છે. થાળીમાં ગણપતિ પણ બનાવેલા છે, એની આજુબાજુમાં મોદકનું ડેકોરેશન કરેલું છે.
नमस्कार, मी मनीषा भगवान गायकवाड. प्रथम तुम्ही स्वतःसाठी टाळ्या वाजवून घ्या. काही गृहिणी असतील तर काही जॉब करत असतील, सगळ्यांनी म्हणजे उत्तम प्रयत्न केलेले आहेत. चवीला पण छान आहे. आम्ही रिझल्ट राखून ठेवलेला आहे उद्यासाठी. म्हणजे तुमची कल्पना पण सगळ्यांची खूप आहे का, चला ड्रायफ्रूटचे असू देत किंवा नेचर कलर आलेले आहेत त्याला, किंवा डेकोरेशन पण खूप छान आहे तुमचं. आणि प्रथम म्हणजे आज इतक्याच डिश आहेत ना, तर पुढच्या वर्षी आणखी सगळ्यांनी भाग घ्यावा याच्यामध्ये. म्हणजे विशेष म्हणजे याच्यामध्ये एक मुलगी पण आहे की जी स्वतःहून तिने काही केलेलं आहे.
स्टुडंट.
हां, स्टुडंट आहे ना, जॉब करते का शिकते बाळा तू? अरे वा, छान छान छान.
विद्यार्थी आहे.
आणि तुमच्या सगळ्यांचे मी आभार मानते, मला इथे तुम्ही बोलवल्याबद्दल. तुमच्या मंडळाचे पण मी खूप आभार मानते. शिवाय बाप्पा तुम्हाला अशीच सद्बुद्धी देवो. छान छान उपक्रम करताय तुम्ही. लहान मुलांचे पण छान कार्यक्रम घेतलेले आहेत. उद्यासाठी पण काय आहे ना कार्यक्रम? हां, वेशभूषेचा कार्यक्रम आहे तुमचा.
आणि पाककला.
पाककला. मग मुलांचे पण वेशभूषा आहे का स्त्रियांचे पण आहे?
फक्त स्त्रियांची.
अरे वा.
राईस किंवा पोटॅटो काय पण बनवा.
गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया.